नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. पार्थ हा शुद्धीवर येऊ लागतो, त्यावेळेस तो काव्या म्हणून आवाज देत असतो, परंतु काव्या ही हॉस्पिटलमध्ये नसते, तर ती मंदिरामध्ये देवी आईच्या समोर प्रार्थना करत असते आणि देवीच्या समोर दिवे लावत असते. आणि आपण पाहतो तेव्हा जोरजोराचा वारा येत असतो आणि काव्याने लावलेले दिवे विझत असतात. तर काव्या ही दिवे विझू नये म्हणून प्रयत्न करत असते आणि ती देवाला बोलते, देवा मी माझ्या जीवनातले वादळ संपवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तू का पुन्हा पुन्हा वादळ घेऊन येत आहेस. आणि त्यावेळेस आपण पाहतो आरतीच्या ताटामध्ये असलेला एक दिवा खाली पडून फुटतो, तर बाकीचे इतर दिवे लावलेले देखील विझतात. तर तिकडे आपण पाहतो की पार्थची तब्येत अतिशय खालावत चाललेली असते आणि तो अचानक शांत होतो आणि तेव्हा सर्वजण हे अतिशय घाबरतात. तर माननी देखील चक्कर येऊन खाली कोसळते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्याच्या प्रार्थनेने पार्थचा जीव वाचाल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.